नमस्कार, you twenty four news मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण सध्या Mukundnagar येथील अ, मुल्ला कॉलनी येथे उपस्थित आहोत. अ, माझ्या पाठीमागं बडी मस्जिद आहे आणि बडी मस्जिद अ, ची अ, ही जी मधून गेलेली ड्रेनेज लाईन आहे ही अ, गेल्या दोन महिन्यांपासून ओव्हरफ्लो होत होती आणि यामुळे बडी मस्जिदकडे जाणारा हा अ, जो छोटा रस्ता आहे हा देखील बंद पडलेला होता. याचं अ, जे ओव्हरफ्लो होणारी ड्रेनेज लाईन होती याचं स्वखर्चातून आज अ, समीर भाई फ्रेंड सर्कलच्या वतीने अ, काम करण्यात आलेलं आहे. अ, समीर भाई आणि तसेच अनेक नागरिक आपल्यासोबत आहेत. अ, कसं पाहता आज समीर भाई अ, यांनी अ, स्वतःच्या खर्चातून ही ड्रेनेज लाईन जी आहे ही दुरुस्त करून दिलेली आहे?
समीर भाई फ्रेंड सर्कल के जानिब से मुल्ला कॉलोनी की जो मस्जिद की जो बोली थी तो दो महीने से मतलब यानी कि ओवरफ्लो हो रही थी, जिसकी वजह से नमाज को जाने वाले को बहुत तकलीफ का सामना करना पड़ता था. हमने समीर भाई से रिक्वेस्ट की और समीर भाई ने अपने जाती खुद खर्चे से इसको ये काम को अंजाम दिया. कॉलोनी की जानिब से मैं उनका शुक्रिया अदा करता हूँ. जज़ाकल्लाह.
आणखी काही नागरिक आपल्यासोबत आहेत. अ, काय माहिती द्याल, अ, अ, समीर भाईंनी स्वखर्चातून ही ड्रेनेज लाईन दुरुस्त करून दिली आहे?
आता हे जे काम रखडलेलं होतं दोन महिन्यापासून, तो ये समीर भाई के कान पे डाले हमने कि भैया ऐसी तकलीफ हो रही, लोगों को नमाज को जाने को आने को तकलीफ हो रही, तो समीर भाई ने अपने खुद जाती खर्चे से ये ड्रेनेज का और पाइपलाइन का काम करके दिए. हम उनका शुक्रिया अदा करते हैं समीर भाई.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतोय की अ, समीर भाई अ, फ्रेंड सर्कल हे Mukundnagarमध्ये गेले अनेक दिवसांपासून विविध सामाजिक उपक्रम लागू अ, राबवत आहे. आपण जर पाहिलं तर हायमॅक्स बसवण्यापासून तर अ, नागरिकांसाठी बाकडे अ, बसवणे विविध गार्डन्समध्ये, अ, विविध अ, सोसायटीच्या ग्राउंडवरती, अ, हे सगळे कामं अ, गेली अनेक दिवसांपासून अ, समीर भाई फ्रेंड सर्कलच्या वतीने केले जाते. आणि आता नुकतंच आपण पाहतोय बडी मस्जिदच्या पाठीमागे जे मुल्ला कॉलनी आहे येथील अ, जी बोळी होती इथला अ, जो रस्ता बंद पडलेला होता ड्रेनेज लाईनमुळे, तर तो आज अ, समीर भाई यांच्या अ, व- कडून स्वखर्चातून दुरुस्त करण्यात आला.